कोरेगाव पार्क जमिनीचा जेवढा मोठा स्कॅम आहे तितकाच मोठा FIRचाही स्कॅम असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी केलेला आहे. अमेडिया एंटरप्राइजेस कंपनीमध्ये पार्थ पवार यांची भागीदारी 99% तर दिग्विजय पाटील यांची भागीदारी अवघी 1% इतकीच आहे. मात्र ajit pawar यांचे पुत्र असल्यामुळे पार्थ पवार यांच्यावर FIR दाखल झाला नसल्याचा आरोप दमानिया यांच्याकडून करण्यात आला आहे.
सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया आपल्या सोबत आहेत. अंजलीताई, आपण बघतोय की 3 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये तेजवानी असतील, त्याचबरोबर जे उपनिबंधक असतील, निलंबित उपनिबंधक, आणि सगळ्यात अधोरेखित करण्याची बाब म्हणजे 2 भागीदार आहेत कंपनीचे, अमेडिया कंपनीचे. एक आहेत पार्थ ajit pawar, दुसरे आहेत दिग्विजय पाटील. दिग्विजय पाटलांवर गुन्हा दाखल होतोय, मात्र पार्थ पवारांवर गुन्हा दाखल झालेला नाहीये.
म्हणजे जितका मोठा हा स्कॅम आहे तितकाच मोठा हा FIR चा स्कॅम आहे. कारण ही जी कंपनी आहे अमेडिया एंटरप्राइजेस, याच्यात 99% भागीदारी ही पार्थ पवारची असताना 1% भागीदारी असलेल्या दिग्विजय पाटीलवर जर FIR होतो तर पार्थ पवारवर न होण्याचं कारण त्यांचं नाव जे आहे ते पार्थ ajit pawar आहे. राजकारण इथे सुद्धा आडवं येत आहे आणि कारवाई परत सुद्धा आपल्याला होताना दिसणार नाहीये. म्हणूनच मी काल ट्विट केलंय की हे सगळं प्रकरण पुन्हा एकदा अधिकाऱ्यांवर शेकलं जाईल. ते अजित पवारांवर कारवाई करण्याची हिंमत devendra fadnavis दाखवतील असं मला वाटत नाही. आणि म्हणून मी एकदा नाही 10 वेळा म्हणेन, प्रत्येक याच्यातनं प्रकरण जे करणारे आहेत ते बाजूलाच राहतात, अधिकाऱ्यांवर हे शेकलं जात आहे. आत्ताच्या घटकेला जितका मोठा हा स्कॅम आहे तितकाच मोठा हा FIR चा स्कॅम आहे असंच मला म्हणावंसं वाटतं.
अगदी अंजलीजी, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुद्रांक शुल्क विभागाचे जे अधिकारी आहेत ते तक्रार दाखल करायला बावधन पोलिसांमध्ये गेलेले होते. त्यांनीही या तिघांवरच तक्रार दाखल केली, पार्थ पवारांवर अजिबात तक्रार दाखल केलेली नाहीये आणि पोलिसांनी या तिघांवरच गुन्हा दाखल केलाय. ज्या वेळेला विचारण्यात आलं पार्थ पवारांचा जो बंगल्याचा पत्ता आहे तो या कंपनीचा पत्ता आहे, कुठेतरी कनेक्शन जुळतंय, तरीही गुन्हा दाखल केला नाही. पोलीस फक्त म्हणाले पुढची चौकशी करून आम्ही बोलू.
मी जसं तेच म्हटलं ना की FIR चा आणि हा पोलिसांचं हे सगळं ना यांचं एक मोठं रॅकेट तयार झालंय. सगळीकडनं फोन करून दबाव केले जातात, एका बाजूने करतात नाही तर दुसऱ्या बाजूने करतात. आत्ताच्या घटकेला पोलिसांवर सरळ सरळ होम मिनिस्ट्री मधनं म्हणजे देवेंद्र फडणवीसांकडनं दबाव असेल म्हणूनच पार्थ पवारचं नाव त्या प्रकरणात आलेलं नाहीये. कारण जसं मी तुम्हाला म्हटलंय 300 कोटी दिग्विजय पाटीलचे नक्कीच नाहीयेत, हे सगळे पार्थ पवार आलेले पैसे आहेत. आणि जसं मी म्हटलं या कंपनी ज्या अमेडियाने ही कंपनीनी हे प्रकरण केलंय, ही जी जमीन विकत घेतली आहे, त्यात 99% भागीदार हे पार्थ पवार आहेत आणि 1% भागीदार हे फक्त दिग्विजय पाटील आहेत. मग FIR त्यांच्यावर 1%वर करायचा का 99%वर करायचा? तर आता मी हे जे कंपनीचे पेपर्स आहेत ते देखील पोलिसांना पाठवणार आहेत. तात्काळ हा FIR Parth पवारवर झाला पाहिजे आणि अजित पवारांवर, कारण हा जो त्यांना जी स्टॅम्प ड्युटीचा वेवर मिळाला त्या कंपनीमध्ये त्याची जी कमिटी आहे त्याच्यावर ajit pawar आहेत. त्यामुळे हे सगळं संगनमत करून झालेलं फ्रॉड आहे असं मला स्पेसिफिकली म्हणायचंय.
Zee 24 Taas.